ही खरी कोकणाची काळी मैना आहे बघा, सगळी काळी कुट्ट भरलेली आहेत, सगळी पिकलेली आहेत. तर मित्रांनो आपण पाहू शकता इथे आमच्या कोकणामध्ये तोतापुरी मी पहिल्यांदाच बघतोय. हे बघा ही घाणेरी धोंड खालून बघू शकता कोणत्या टेकवर ही दगड आहे ती.
नाही
अजून एक भेटला.
आंबट.
असते असते खरोखर आंबट होता. ये देखो ये दुसरा मिल गया. अलू अलू खायला गोड असतात ते. ही बघूया खाऊन. हम्म ही गोड आहे, एक नंबर करवंद. ही कळा. इथून आपण गावचा एरिया बघू शकता, सगळे कौलारू घरं आहेत इथून.
पियाला नको मला
तर मित्रांनो आता आपण विकास किशोर यांच्या घरी आलेलो आहोत. तिथे पाहू शकता ही खुशबू आहे इथे. जांभळं काढायचं ना, जांभळं काढायला.
हो.
चला आता आम्ही ना जांभळं काढायला जातोय. इथे वरती आहे ना जंगलामध्ये जांभळं काढायला जायचं आहे. इथे आहे संचित आणि अथर्व. बरं किती वर्षाने आलात ना गावी? गेल्या महिन्यात आलेलो तुम्ही? गेल्या महिन्यात?
आले गेल्या महिन्यात.
लास्ट टाइम आलेलो इथं, मागच्या वर्षी आलेलो.
अच्छा अच्छा, चला जाऊया आपण, बघूया आता किती जांभळा भेटतात ते. काय लांब नाही ना गो?
लांब आहे थोडं,
लांब आहे, लांब
हां किती लांब आहे?
लांब आहे.
इतका आहे.
मला लवकर खाली यायचं आहे.
हा
लवकर ना, उशीर लागल जरा.
हां
जाम चढायला लागल.
चल मग.
ये चला. कुठलं पकडून येता
आता आपण इथून गावाच्या वरती आहे, वरती पूर्ण डोंगर चालू होते इथून वरती पुढे. ही सगळी गावची घरं इकडे खाली.
कोणता भेटले का?
जर काय नाही भेटला ना तो बोलायचा काय नाही भेटला आम्ही रिकामी.
नाही भेटला पाहिजे, काय नाही नाही भेटला पाहिजे.
ओ काका, बघ इथं भेटला तोतापुरी आंबा.
काय कुठे आहे तोतापुरी?
अगं बा, हा काय तोतापुरी झाला पण
हा काय
आंबा कुठे आहे? दाखव तोतापुरी आंबा कुठे आहे तो.
काय
हा काय
आहे आंब्यावर आंबा आहे का? तोतापुरी आंबा दिसता का एकतरी?
आंबा
नाही, या आंब्यावर आंबाला नाही आला.
घेऊन गेले असतील. ते बघ बघ, ते बघ, सर्व नाही बघा.
इथे आमच्या इथून पासून गावचा एंड होतो, इथं वरती घरं नाही.
हे काय सेजल?
हे बघ करवंद काढले नाही, करवंद पिकलीत. गावची काळी मैना आपण पाहू शकता इथे. यावर्षी खूप लेट करवंद पिकलीत. आता आज तारीख आहे अठरा मे आहे, काही करवंद कच्चे आहेत.
अठरा मे का एकोणीस मे हो आ गया
आज एकोणीस मे आहे. वा, आज पिकलेला नाही एवढा पण.
दादा.
मला पण
हम्म आंबट आहे.
वरती जाऊन बघूया आणखीन काय करवंद पण भेटतात का.
आलू पण भेटतील.
खुशबू बोलते आलू पण भेटते. तर जेवढा रानमेवा भेटेल ना तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार.
आम्ही इकडे जायचो पहिला,
कुठे
इकडं आलूला करंदाला
तुला माहीत असेल सगळी झाडं.
हो सगळं माहिती. हो काका, आम्ही इथे लपवायचे आलू पेकतात.
आलू
हा पेकतात.
हां बरोबर, पिकण्यासाठी. अरे संचित येणार का याला?
आता
हम्म आईसोबत थांबलं.
सं अरे हा, हे बघा सेजलला पण भेटली करवंद.
उभी आहे ना.
करवंद भरलेली पाहिजेत का
भरलेलीच आत.
ह्याच्यात काय नाही, तर वरती जाऊन बघूया.
दादा आगे दादा
हे बघ, हो काका, इकडे या, इकडे या. हे बघा इकडे
गोड आहे.
हां इथे एक करवंद जाम भरलेली भेटलं आहे बघा. ही खरी कोकणाची काळी मैना आहे बघा. सगळी काळी कुट्ट भरलेली आहेत, सगळी पिकलेली आहेत. हे बघा इथे काय झालं खुशबू? हां काटा तुला?
आहे ना सेजल. हे पाणी नसतं प्यायचं यांच्यावर.
हा काय गो खुशबू, हा काय तुला माहीत आहे?
मला हा नाही माहिती कसलं ते फळ आहे.
हां फळ आहे कसं तरी.
इथे पण आहे.
तिथे पण आहे तो, आपल्याला काय माहीत नाही कसं आहे कसलं आहे तो.
आपल्याला म्हणजे नाव नाही माहिती बा, आणतो उघड. काका लय वरती अजून
हं चला जाऊया.
जाऊया.
जाऊया
जाऊया ना.
रस्ता माहिती का?
जाऊया जाऊया.
दमू डब्ल्यू दबाईत बसा.
ही मोठी डाग भेटली आहे, गावाच्या वरची डाग आहे. आणि ही डाग आहे ना आमच्या तिकडे त्या तिकडे साईडला डोंगर आहे तिकडे जाते. आणि डोंगराच्या वरती पूर्ण सपाट आहे. ॲक्च्युली आता ऊन आहे, नाही तर आम्ही सपाटावर पण गेलो असतो. पावसाळ्यात खूप तिथे जायला खूप जाम मजा भारी वाटते. जर पावसाळ्यात कधी आलो ना तर तुम्हाला पूर्ण सपाटावरचा ब्लॉग दाखवणार आहे मी.
कुठलं
या चॅनल आधीसुद्धा मी सपाटावरचा ब्लॉग बनवला आहे, तर त्या चॅनलला जाऊन तुम्ही बघू शकता. हे बघा ह्या छोटींची मजा आहे, सगळे करवंद खातात जातात वरती.
गोळात
डोळ्यात काय काय एवढे पिकले नाहीत अजून,
अरे हे बघा काका इथे.
अजून पाच दहा दिवसांनी चांगली पिकतील.
हो.
अण्णा
खा
ठीक आहे.
तोतापुरी आंबा बघा. होय तोतापुरी आंबा झालाय. हापूस
काय तोतापुरी तोतापुरी बोलतोस, एक तरी आंबा दाखव कुठं आहे.
आंबा तो काय हापूस आंबा
अरे हो र, हो तोतापुरी बोलली आहे. वरती जाऊन आपण शूट करूया वरती जाऊन.
प्रत्येकाला येते.
आपण तोतापुरी आंबा दाखवूया आता. तर मित्रांनो आपण पाहू शकता इथे आमच्या कोकणामध्ये तोतापुरी मी पहिल्यांदाच बघतोय, कधी बघितलं होतं. मला वाटतं हा नवीनच झाड लावला आहे तोतापुरीचा. तोतापुरीच आहे की पायरी आहे?
नाही
आता हे खुशबू बोलतो तोतापुरी आहे.
तोतापुरी.
ते पडलाय वाटतं,
हापूस आहे.
हा
जा
हा तो काय
पडला तो.
पडलाय जा उद्या कोण कुठे आहे तो.
चल ग.
आता ह्या दोन पोरी जाऊन आणतायत, एक पडलेलं वाटतं.
सेजू होतं चौकात आहे.
वाऱ्याच्या जो फ्लो येतो त्याच्यामुळे आंबे पडतात खाली. अबे इथे काय बघ, अरे खुशबू हा इथे काय, हा खा खा सांभाळून काय. कच्चा आहे की
गोड असेल
नाही? कच्चा आहे की नाही? कच्चा आहे.
तो बघा तिथे पण आहे.
हे सावकाश, नाही कच्चा आहे, थांब.
थांबा चावून बघू.
अगं वाय खराब झाला.
हे खुशबूला एक खराब आंबा भेटला. खराब आहे दाखव. एवढा खराब नाही तो, प पक्षाने खा खाल्लेला आहे. हे बघा खुशबू घेऊन आली एक, दाखव. हां हा तोतापुरी आहे बरोबर. तोतापुरी आहे. मुंबईला असे तोतापुरी आंबे भेटतात.
बरोबर
मी तर पहिल्यांदाच बघतो इथे गावी.
भेटतात.
अजूनमध्ये कधी तोतापुरी बघितला नव्हता. मला वाटतं हा आता नवीनच लावलेला आहे.
ती आपलीच जागा
नवीन म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी लावलेला असणार कदाचित झाड हा तोतापुरी आंब्याचा.
पण बांध झाला ती वर पण
हे आगे चला पुढे जाऊया. हा इथे वडाचं झाड आलं, जरा थंड वाटते, गारगार वाटते भर उन्हातून. काय बरोबर ना?
हो करवंद तर जास्त अन्न थोडी काढायची.
हम्म इथे सुद्धा करवंद आहेत. हे बघा गावची काळी मैना, कोकणातली काळी मैना.
ही बघा ही बघा पोचली.
हम्म
कुठं?
इकडं कुठं इकडं
थांबा जरा, इकडे इकडे काय जरा घाणेरी धरून बघूया. गावाच्या आम्ही बराच खूप पुढे वरती आलो. वरून खालचा नजारा पाहू शकता, खालची आपण भारजा नदी पाहू शकता. तिकडे देऊळ आहे आमचं. हे बघा ही घाणेरी धोंड खालून बघू शकता कोणत्या टेकवर ही दगड आहे ती. खूप मोठा धोंड आहे हा. हे खुशबू लोट लोट
नको बाई, आमचं जड नाही.
आमच्या जड नाही, आमच्या आवाज ऐकून
असा पकड, असा पकड, माझ्याकडे माझ्याकडे. ए घे घे घे. खालचा येतोय भाग,
हम्म येतो
खालचा पण
येतोय.
थंबनेलला फोटो. घाण्याच्या धोंडीवरून खालचा नजारा पुन्हा आलो. तुम्हाला इकडून दाखवतो घाणेरी धोंड कशी इथे एका दगडावर आहे. अरे मध्ये इथे हे आहे, इकडून खालून जायला पाहिजे. हे बघा खतरनाक आहे हा. इथून सुद्धा पाहू शकता. इथे खाली डोंगर आहे हा, बरोबर डोंगराच्या वरती मध्य भागात एक दगड अशी अडकलेली आहे. तर मित्रांनो घाणेरी दोन आमच्या आता बघून झाल्या. आता आम्ही इथून परत वरती जात आहोत. खुशबू आहे आमची पूर्ण लिडिंग लीड रोड करत आहे, पूर्ण लिडिंगला आहे पुढे, तिला माहीत आहे कुठे कुठे झाडं आहेत ती. आणि आता आम्ही जात आहोत पुढच्या दिशेने जांभूळ शो शोधण्याच्या त्या जांभूळ शोधाच्या मार्गावर आहोत आता आम्ही.
हो बस अण्णा करंट मार्गावर नाही
हां करंट हां करेक्ट मार्गावर आम्ही चाललेलो आहोत.
अरे
हा हा बराच वरती आलो, मग घामाघूम झाला पुरा. इथे पाहू शकता इथे पण बरीच करवंद आपल्याला भेटतील. काही खराब आहेत, हा चांगला आहे, गोड आहे. तेजल कसा आहे?
गोळा आहे.
तोंड आंबट सगळा करते.
चला
नक्की गोड आहे.
हम्म.
हम बघा.
शंभर टक्के
धर धर.
तुझे टाकतेस ना?
अजून एक भेटला.
आंबट. <laughs>
असते असते खरोखर आंबट होता. इथे एक कसोटी असतं की गोड करवंद स्वतः आली पाहिजेत. एका करवंदाला एक जर गोड भेटला ना तर समजून जायचं की पूर्ण करवंद गोड आहे.
हम्म.
आणि जर आंबट मिळालं ना तर सगळे मोस्ट ऑफ जे आंबट असतात, जी पिकलेली असतात ती पण आंबट भेटतात आपल्याला. म्हणून पहिला एक आम्ही टेस्टिंग करतो आणि मग <laughs> दम लागला, खूप डाग चढून आलो आम्ही, आणि मग ते पूर्ण करवंद फस्त करायचे.
आलूचं झाड, आलूचा आहे.
हा एक करवंद टिपण्याचा एक फंडा आहे आमचा इथला.
हा बघा आलू हवा
तिला आलू भेटला, दाखव का.
हे बघा
हा इथे आलूचा हवा, आलू बघा, अरे बाप रे माय गॉड. आपण सुके आलू काढूया का?
बघा.
काढा त्याला फेकू.
हे बघा
हे बघा काका.
बरेच आहे ते. हा मग आपण आलू काढूया. तर मित्रांनो पाहू शकता ह्या आलूवर पूर्णपणे आलू भरलेले आहे, पण सगळे कच्चे कच्चे आहेत. इथे आपल्याला पिक्कं दिसत नाही, पण आपण कच्चे नेऊन घरी पिकवू शकतो त्यांना. ह्या पूर्ण काढता ना?
हो
हो बोलते. हे बघ गावागुम झाले. या काढा काढा, कसे काढते?
मला ना हातवरती झाली बुटकी आहे.
बुटकी आहे बोलते. दे मी काढतो. इकडे द्या. ही काठी आहे ना, हे काय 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 कोणते हे आलू आहे ना, इथे काय काठी मोठी पाहिजे का?
चलो साईडला दे.
हम्म.
थांबा हे मोठी काढतो मी. काठीचा जुगाड करायचा आहे, तर त्यासाठी आता मला इथे दिंडा दिसला, एक दिंडा, तर दिंडा काढतो मी.
आलं आलं.
चला एक जुगाड झालेला आहे. चला पाठी पाठी जा पाठी जा. आता कॅमेरा घेता बघूया पूर्ण काढेल काय.
पूर्ण.
ए पडला एक, दाखव तिकडे, दाखव कॅमेऱ्यामध्ये, तिचा फेस पण घे. हा कच्चा आहे, घरी नेऊन पिकेल तो. चला दुसरा काढूया. ए ये देखो ये दुसरा मिल गया. आलू आलू खायला गोड असतात ते.
ह्यांची उसरी पण बनवू शकतो.
दुसरा पड तिसरा पडला, हे दोन उचल खुशबू. हा बघा, ह्याचा ना पिकल्यानंतर आपण सुकवण्याची उसरी बनवू शकतो. गावी त्याला उसरी बोलतात. आंब्याची पण सुकवून उसरी बनवतात. नंतर पावसाळ्यात आपण खाऊ शकतो. करवंदा सुद्धा आहे ना, पिकलेली करवंदा उन्हात सुकवायची, पावसाळ्यात मीठ म्हणजे सुकवताना मीठ टाकायचं वरती, आणि पावसाळ्यात सुद्धा आपण खाऊ शकतो. हे सुद्धा खाऊ शकतो. आपल्याला किती भेटले आता? चार.
चार.
खुशबूच्या हातात आहे का?
द्यायला
पडला, उचल.
हे बघा किती आहेत.
इथून उचल, आहे उचल. सगळं पाडूया की थोडं पाडूया?
थोडे चला तेवढं बस.
हा येत नाही, हा मोठा आहे रे.
कोणाची पिशवी? तुझी कुठे आहे?
एक घे फक्त. चला बरेच झाले, खूप झाले.
तुला माझ्या दोन्ही हात
मला दोन तीन द्या नंतर.
हो देते.
<laughs> चला.
दादा वाटणी घालू आणि उद्या बनवून
हम्म
ती पिशवीतच घे.
खा.
वाटणी कशाला. तर थोडेफार आलू काढले. आता अजून वरती जांभळ्यांच्या शोधात आहोत आम्ही. आता आमच्या लिडिंगला कोण आहे?
हाय दादा.
ह्या दोन पोरी आहेत, चिंटुकले पिंटुकल्या.
ती पिशवी, त्या पिशवीत घे, त्या पिशवीत.
त्यांना इथला रस्ता सगळा बराच माहीत आहे, जांभळा कुठे आहेत त्या. मला इथून सगळ्यापरचा रस्ता पूर्ण माहीत आहे, पण जांभूळ कुठे आहे ते माहीत नाही. आता ही खुशबू तर मला माहीत आहे.
चल पुढे.
याने करवंद काढले थोडीफार.
चल.
अजून
गोळ्यात. चला मित्रांनो, इथे एक हा फळ पाहू शकता. कोणता फळ आहे का माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असेल नक्की कमेंट करा. मला तर ह्यातला काय हा फळ माहीत नाही, मी पहिल्यांदाच बघतोय. इकडे ह्या साईडला सुद्धा आहे, दोन्ही साईडला फळं आहेत. मित्रांनो, जांभळाच्या शोधात तो पण जांभळं काय भेटले नाही. आता आपण काय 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 शोधलं बघ दाखव.
हम्म.
आता हे परीने थोडे करवंद काढलेत आणि आलू तिकडे कोणाच्या हातात आलू आहेत, तिकडे आलू आहेत खुशबूच्या हातामध्ये.
तोतापुरी हा तुझे.
इकडे करवंद आणि थोडे आंबे आहेत एक दोन.
किती फळं भेटली?
जांभळं शोधलं शोधत वरती आलो पण जांभळाचं झाड काय भेटलं नाही.
तीन फळं.
त्या जांभळ्याच्या झाडावर काहीच नव्हते. एक बघितला होता पण त्याच्यावर जांभळं नव्हते. चला आता खाली जाताना बघूया आणखीन काही भेटतंय का. इथे सुद्धा छान असे करवंद दिसले. मला वाटतं काळे कुट्ट आहेत पण पिकलेली चांगली पिकलेली असू शकतात. ही बघूया खाऊन. हम्म, ही गोड आहे, एक नंबर करवंद. ही काळा.
हम्म गोड.
हम्म, मस्त आहे, एक नंबर करवंद आहे. तहान पण खूप लागले आणि घामाघूम झालोय. पूर्ण पिकलेली खायची.
हम्म.
बघा ह्याने काढलं सगळा. इकडे पण आहेत. असा काळा कुट्ट झाला पाहिजे. हा कच्चा आहे थोडा, हा काळा आहे, हा चांगला आहे. एक नंबर
बाबा उचकाला.
चांगले आहेत. इथे करवंद चांगले आहेत. हम्म, हे पोरीनो फणस बघा.
हो माहिती आहे.
<laughs> तो बघ आतमध्ये मोठाच्या मोठा फणस आहे.
हा, चांगलंच आहे.
पूर्ण टावली काढली, टावली टावली याला बोलतात टावली. टिपिकल कोकणी भाषेत टावली. हम्म, आंबट. असा झाड एरिया असेल ना तर कसं ओरडायचं माहिती आहे का? द्वार द्वार असं ओरडायचं. हे डुकरं वगैरे पडतात. रानटी जनावर असतात ना त्यांना पळवण्यासाठी ही बोलण्याची भाषा आहे, द्वार. मित्रांनो, गावी दोन दिवसासाठी आलेलो आहे, पण जंगलात फिरायची इच्छा खूप होती. शेवटी हे पोरं मिळाली म्हणून मी आलो. आता गावी मी एकटा एका येऊ शकत नाही ना, त्यामुळे खूप बरं झालं. आणि गावचा त्यानिमित्ताने इथल्या जंगलाचा फेरफटका झाला आमचा. अजून पुढे खालच्या साईडला भुशाडी आहे, तिकडे सुद्धा जायचं आहे, पण एकटा काय जाऊ शकत नाही. कोण सोबत असेल ना तर पूर्ण जंगल फिरू शकतो. खास करून मला गावचं जंगल फिरण्याचा खूप आवड आहे, पण इथे कोण गावात जास्त मुलं नाहीत फिरण्यासाठी, त्याच्यामुळे मी आता हे सोबत भेटले म्हणून आलो इथे. सड्यावर, वरच्या सड्यावर हे इकडे फिरण्यासाठी मला खूप आवड आहे. कारण का लहानपणी आमच्या तिकडे शेती व्हायच्या, सड्यावर वरच्या सड्यावर सगळं पेर पेरणीचे लावणीचे सगळं, म्हणजे लहानपणी गेलेलं आहे ना, त्यामुळं तिकडचा एरिया म्हणजे त्या एरियाचं खूप आकर्षण आहे. जंगल भागाच्या एरियाचं मला खूप आकर्षण आहे. तर सोबत कोण असेल ना तर नक्की फिरायला मला आवडेल. आणि आता गावात काय सगळे मोबाईल आले, जो तो आपल्या मोबाईलमध्ये सगळी मुलं बिझी असतात, त्यामुळे इथल्या जंगल गावातल्या मुलांना जंगलाचं काय आकर्षण नाही आहे. ही आमची फलटण भेटली म्हणून मी आलो. आता आम्ही घरी जात आहोत. पूर्ण जंगल सफारी आमची झालेली आहे. मित्रांनो, फायनली आम्ही वरती जंगलातून जाऊन आलो. आता आम्ही आलो तर चुलत भावाच्या घरी. इथे किशोर विकासचं घर आहे. हो बघा, बघू शकता घामाघूम पूर्ण. जर सकाळची जॉगिंग करायचं असेल ना, गावच्या वरती जायचं, खाली यायचं, दोन राऊंड मारले ना पूर्ण वजन तुमचं मेंटेन राहील.
ए
पाणी आहे ना, पाणी आहे ना, पाणी आहे ना.
ए.
ही बघ करवंद खाते बसून इथे. हे सगळे घेऊन आलेलं आहे बघा, आलू करवंद सगळं. चला आता मस्त गार पाणी प्यावंसं वाटतंय. आणि हा व्हिडिओ इथे थांबवतो. हा बघा पाणी आलं इथे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे तर प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर.
Bye bye.